स्वामी सांगतात, आपल्याकडे जे आहे त्यातच समाधान मानणे म्हणजेच खरा आनंद आहे. अपेक्षा वाढवल्या तर दुःखाचा सामना करावा लागतो. आपल्या जीवनात जे काही आहे त्यात समाधान माना. अधिक प्राप्तीच्या मोहात अडकू नका, कारण अत्याधिक अपेक्षा दुःखाचे कारण बनतात. स्वामी सांगतात, चुकांमधून शिकणे हीच खऱ्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. चुकांचा विचार न करता त्यातून धडे घेऊन पुढे जाणे आवश्यक आहे. चुकांच्या परिणामांमध्ये अडकून न राहता त्यातून धडा घ्या आणि पुढे जा. प्रत्येक चूक आपल्याला अधिक अनुभवी आणि सशक्त बनवते. स्वामी सांगतात, क्षमाशीलता म्हणजेच खरे सामर्थ्य आहे. क्षमा करून आपण स्वतःला आणि इतरांना शांती प्रदान करू शकतो. ज्याने आपल्यावर अन्याय केला असेल त्याला क्षमा करा. क्षमाशीलता आपल्याला मानसिक शांती आणि आनंद प्रदान करते आणि जीवनात नकारात्मकतेला दूर करते. स्वामी सांगतात, कोणत्याही गोष्टीवर अतिविश्वास ठेवू नका. त्याऐवजी तर्क, तुमची बुद्धिमत्ता या आधारावर योग्य तो निर्णय घ्या. अंधानुकरणापेक्षा सत्य शोधा. स्वामी सांगतात, भूतकाळातील गोष्टींमध्ये अडकून राहणे हे आपल्या प्रगतीसाठी अडथळा ठरू शकते. वर्तमानात जगा आणि भविष्याचा विचार करा. भूतकाळातील दुःखद प्रसंग सोडून द्या. वर्तमानात जगण्याचा प्रयत्न करा आणि भविष्याची आखणी करा. यामुळे आपले जीवन अधिक समाधानकारक होईल. स्वामी सांगतात, स्वार्थ हा जीवनातील दुःखाचे मुख्य कारण आहे. स्वार्थाचा त्याग केल्यास आपण आत्मिक शांती साधू शकतो. स्वार्थ सोडून इतरांच्या भल्याचा विचार करा, निस्वार्थ सेवा करा आणि प्रेमाने इतरांची मदत करा. यामुळे आपल्याला आत्मिक समाधान मिळते. स्वामींच्या नियमित नामस्मरणाने आपल्याला आत्मिक शक्ती व सकारात्मकता प्राप्त होते. स्वामींच्या नित्य नामस्मरणानेच आत्मिक शांती, आनंद, ज्ञान आणि संकटांशी लढण्याचे तसेच संकटांचा सामना करण्याचे बळ प्राप्त होते. रोज ध्यान, प्रार्थना आणि स्वामींचे नित्य नामस्मरण करा. स्वामींच्या नित्य नामस्मरणामुळे आपण आध्यात्मिक उन्नती साधू शकतो आणि जीवनात स्थैर्य मिळवू शकतो.
स्वामींच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवा. त्यांची इच्छा हेच खरे सत्य आहे आणि त्यानुसारच सर्व काही घडते. कोणत्याही परिस्थितीत स्वामींच्या इच्छेवर श्रद्धा ठेवा. कठीण प्रसंगांमध्ये देखील धैर्याने सामना करा, कारण स्वामींचे निर्णय हे आपल्यासाठी चांगलेच असतात आणि स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहणे हे प्रत्येक स्वामी भक्ताचे कर्तव्य आहे. पुढे जे काही होईल ते स्वामींच्या कृपेने उत्तमच होईल. स्वामी सांगतात, संकटे ही मानवाची कसोटी आहे. ते पार केल्याशिवाय कोणीही आयुष्यात यशस्वी होऊ शकतच नाही. थकलेले मन घेते जेव्हा थोडा विसावा, त्याच वेळी स्वामी महाराज तुमचा प्रसन्न चेहरा दिसावा. जिथे सर्व रस्ते बंद होतात तिथूनच स्वामींची कृपा, चमत्कार व लीला सुरू होते. ज्ञान तर सगळेच मिळवतात, पण स्वामी महाराज आपल्या भक्तांना आत्मज्ञान आणि मुक्तीचा मार्ग देतात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.